आज आपण एका अशा पुस्तकावर बोलणार आहोत जे अ, केवळ एक पुस्तक नाही, तर एक स्फोट आहे.
हो, स्फोटच म्हणावा लागेल.
प्रकाशन आणि स्टार्टअप विश्वात अक्षरशः आग लावणारं पुस्तक, Doglapan: The Hard Truth About Life and Startups.
आणि लेखक आहेत Ashneer Grover, भारतीय स्टार्टअप जगतातले एक वादग्रस्त नाव.
बरोबर, वादग्रस्त आणि तितकंच प्रसिद्ध. तर आपल्याकडे या पुस्तकावर आधारित जे स्रोत आहेत ते एका गोष्टीकडे स्पष्टपणे निर्देश करतात, ही एका स्टार्टअप संस्थापकाची कोणतीही फिल्टर नसलेली अत्यंत परखड
आणि अनेकदा धक्कादायक वाटणारी गोष्ट आहे.
हो, तर आज आपलं मिशन आहे की या माणसाच्या डोक्यात नक्की काय चालतं हे त्यांच्याच शब्दातून समजून घेण्याचा प्रयत्न करणं. चला तर मग या कथेचे एक एक पदर उलगडून बघूया.
नक्कीच. आणि इथे एक गोष्ट सुरुवातीलाच स्पष्ट करायला हवी, हे केवळ एक आत्मचरित्र नाहीये.
नाही.
हे भारतीय स्टार्टअप इकोसिस्टमवर केलेलं एक मुद्दामहून केलेलं परखड भाष्य आहे. पुस्तकाचं शीर्षकच पहा ना.
Doglapan.
Doglapan म्हणजे दुटप्पीपणा. बरोबर, दुहेरी भूमिका हा शब्दच या संपूर्ण चर्चेचा केंद्रबिंदू आहे. आणि आज आपण हे समजून घेणार आहोत की लेखकाच्या मते हा Doglapan आयुष्य आणि व्यवसायात कसा दिसतो.
आणि कुठे दिसतो.
हो, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही त्यांची बाजू आहे, त्यांच्या नजरेतून सांगितलेली. आपलं काम त्या दृष्टिकोनाचं तटस्थपणे विश्लेषण करणं आहे.
तर मग या प्रवासाची सुरुवात कुठून होते? पुस्तकात ते त्यांच्या बालपणाबद्दल लिहितात, दिल्लीतलं एक मध्यमवर्गीय घर.
हं.
आणि तिथेच त्यांच्यात मोठी स्वप्न पाहण्याची आणि त्यासाठी मेहनत करण्याची एक जिद्द निर्माण झाली. शिक्षणाला प्रचंड महत्त्व होतं.
आणि सर्वोत्तम असण्याचा एक प्रकारचा दबावही होता.
हो.
आणि हीच पार्श्वभूमी पुढे जाऊन त्यांच्या व्यक्तिमत्वाला आकार देते. म्हणजे बघा, I I T आणि I I am सारख्या संस्थांमध्ये जाणं ते फक्त शिक्षण घेणं नव्हतं.
अच्छा.
ते एक प्रकारचं कॉम्बॅट ट्रेनिंग होतं. देशातल्या सगळ्यात हुशार मुलांसोबत स्पर्धा, प्रचंड दबाव आणि यशस्वी होण्याची एक जबरदस्त भूक. या सगळ्यामुळे एक आत्मविश्वास तर तयार होतोच, पण त्याचबरोबर व्यवस्थेबद्दल एक प्रकारची चीड आणि गोष्टी वेगळ्या पद्धतीने करण्याची उर्मीसुद्धा येते. त्यांच्यातली बंडखोर वृत्ती इथेच घडली असावी असं मला वाटतं.
आणि मग शिक्षणानंतर ते कॉर्पोरेट जगात आले. Kotak, American Express, P C jeweller, मोठ्या कंपन्यांमध्ये काम केलं.
म्हणजे एक सुरक्षित हाय प्रोफाईल करिअरचा मार्ग होता त्यांच्यासमोर.
अगदी. पण इथेच त्यांना काहीतरी खटकत होतं, नाही का?
हो, आणि इथेच कदाचित त्यांना Doglapan या संकल्पनेचा पहिला अनुभव आला असावा.
अच्छा.
ज्याबद्दल ते पुस्तकात पुढे सविस्तर बोलतात. कॉर्पोरेट जगात बोललं जातं मेरिटबद्दल, पण प्रत्यक्षात चालतं ते राजकारण.
खरंय.
जी ध्येय कागदावर दिसतात आणि जी प्रत्यक्षात साध्य केली जातात यातला दुटप्पीपणा त्यांना तेव्हाच जाणवू लागला होता. ते एका मोठ्या यंत्राचा भाग होते आणि ही गोष्ट त्यांना अस्वस्थ करत होती.
आणि हाच तो असंतोष होता जो पुढे मोठ्या बदलाला कारणीभूत ठरणार होता.
बरोबर.
या असंतोषातूनच, किंवा जसं पुस्तकात म्हणलंय, फ्रस्ट्रेशनमधून इनोव्हेशनचा जन्म झाला. BharatPe या संकल्पनेचा उदय.
हम्म.
पण ही कल्पना इतकी क्रांतिकारी का मानली जाते?
याचं उत्तर समजून घेण्यासाठी आपल्याला त्यावेळची परिस्थिती पाहावी लागेल. त्या काळात पेटीएम किंवा इतर कंपन्या व्यापाऱ्यांकडून प्रत्येक डिजिटल पेमेंटवर साधारण एक ते दोन टक्के शुल्क घ्यायच्या.
ज्याला एम डी आर म्हणतात.
हो, मर्चंट डिस्काउंट रेट. आणि छोट्या व्यापाऱ्यांसाठी हा खूप मोठा फटका होता, कारण त्यांचं मार्जिन आधीच कमी असतं.
बरोबर.
भारतपेने हेच दुखणं ओळखलं. त्यांनी व्यापाऱ्यांना एक साधा क्यू आर कोड दिला आणि सांगितलं, तुम्ही कितीही पेमेंट स्वीकारा, तुम्हाला एक रुपयाही द्यावा लागणार नाही.
शून्य शुल्क.
शून्य शुल्क. हे त्यावेळच्या मॉडेलला थेट आव्हान होतं.
म्हणजे त्यांनी थेट बाजारातील सर्वात मोठ्या समस्येवरच उपाय शोधला. पण कल्पना चांगली असणं आणि ती प्रत्यक्ष यशस्वी करणं यात खूप मोठं अंतर असतं.
प्रचंड.
सुरुवातीचा काळ खूप आव्हानात्मक असणार.
संघर्ष होता.
गुंतवणूकदारांना तर नक्कीच प्रश्न पडला असेल.
हो, त्यांचा पहिला प्रश्न असायचा की तुम्ही पैसेच घेत नाही तर कमावणार कसे?
बरोबर.
पण Ashneer यांचा विश्वास होता की एकदा का व्यापाऱ्यांचा मोठा नेटवर्क तयार झाला की मग त्यांना कर्ज किंवा इतर आर्थिक सेवा देऊन पैसे कमावता येतील.
हम्म.
हा एक धाडसी डाव होता.
पण तो यशस्वी झाला.
हो हो पण त्यामागे कामाचा ताण, सततची अनिश्चितता आणि बाजारातल्या मोठ्या स्पर्धकांशी सामना, हा सगळा प्रवास सोपा नव्हता.
पण या सगळ्या ताणतणावानंतरही त्यांनी यश मिळवलंच.
हम्म.
BharatPe बघता बघता युनिकॉर्न बनलं.
एक अब्ज डॉलर्सच्या पुढे गेलं व्हॅल्युएशन.
आणि मग आलं शार्क टँक इंडिया.
या शोमुळे तर ते एका रात्रीत घराघरात पोहोचले.
हम्म.
त्यांची ती परखड, थेट बोलण्याची शैली.
बाई, ये सब Doglapan है.
हो, तेच. लोकांना ते खूप भावलं.
अगदी.
पण ती प्रसिद्धी एक दुधारी तलवारीसारखी होती.
हम्म.
एकीकडे त्यांच्या स्पष्टवक्तेपणामुळे त्यांना प्रचंड लोकप्रियता मिळाली. त्यांनी स्टार्टअप जगतातील अनेक कडू सत्य सोप्या भाषेत लोकांसमोर ठेवली. पण दुसरीकडे दुसरीकडे त्यांची एक कठोर आणि अहंकारी उद्योजकाची प्रतिमा तयार झाली आणि ही प्रतिमा पुढे जाऊन त्यांच्यासाठी एक मोठी अडचण ठरणार होती.
दुसरीकडे काय? कारण यश आणि प्रसिद्धीसोबत अपेक्षा घेऊन येतात.
हो, आणि तुम्ही सतत लोकांच्या नजरेखाली असता. तुमची प्रत्येक हालचाल तपासली जाते.
आणि मग वाद सुरू झाले. तिथून पुढे गोष्टी खूप वेगाने बिघडत गेल्या.
हम्म.
पुस्तकात त्यांनी बोर्ड सदस्यांसोबतचे मतभेद, कंपनीतलं अंतर्गत राजकारण आणि त्यांच्यावर झालेल्या आरोपांबद्दल सविस्तर लिहिलं आहे. त्यांच्या दृष्टिकोनातून हा नेमका संघर्ष काय होता?
त्यांच्या पुस्तकातील कथनानुसार हा संघर्ष होता संस्थापक विरुद्ध गुंतवणूकदार.
संस्थापक विरुद्ध गुंतवणूकदार.
हो, त्यांचं म्हणणं असं आहे की कंपनी जेव्हा प्रचंड यशस्वी होते तेव्हा गुंतवणूकदारांना संस्थापकापेक्षा कंपनीवर जास्त नियंत्रण हवं असतं.
हं. अच्छा.
त्यांच्या मते त्यांच्यावर आर्थिक गैरव्यवहाराचे जे आरोप लावले गेले ते त्यांना कंपनीतून बाहेर काढण्यासाठी रचलेलं एक षडयंत्र होतं.
हं.
त्यांनी मांडलेली बाजू अशी आहे की ज्यांनी त्यांच्यासोबत मिळून कंपनी उभी केली त्याच लोकांनी कठीण काळात त्यांची साथ सोडली आणि त्यांच्या विरोधात गेले.
हं. हम्म.
हा त्यांच्यासाठी सर्वात मोठा Doglapan होता.
पण एक मिनिट, हे सगळं ऐकायला खूपच एकतर्फी वाटतंय.
आहेच.
प्रत्येक कथेला दोन बाजू असतात ना? पुस्तकात ते स्वतःच्या चुकांबद्दल किंवा त्यांच्या आक्रमक स्वभावामुळे गोष्टी बिघडल्या याबद्दल काही बोलतात का, की सगळा दोष इतरांवरच टाकला आहे?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि इथेच या पुस्तकाचं स्वरूप लक्षात घ्यायला हवं. स्रोतांनुसार हे पुस्तक पूर्णपणे एका सेल्फ डिफेन्स नॅरेटिव्हमधून लिहिलंय.
म्हणजे बचावात्मक भूमिकेतून.
अगदी. ते इतरांच्या चुका, त्यांचा दुटप्पीपणा यावर अत्यंत कठोरपणे लिहितात. पण जेव्हा स्वतःच्या कृतीबद्दल बोलण्याची वेळ येते, तेव्हा ते त्या कृतींना आवश्यक किंवा परिस्थितीनुसार योग्य ठरवतात.
म्हणजे चुका मान्य करत नाहीत.
नाही. त्यांच्या मते त्यांचा हेतू नेहमीच कंपनीच्या भल्याचा होता. त्यामुळे एक वाचक म्हणून आपल्याला हे सतत लक्षात ठेवावं लागतं की आपण कथेची एकच बाजू वाचत आहोत, जी अत्यंत प्रभावीपणे मांडली आहे.
म्हणजे हे सगळं प्रकरण केवळ व्यावसायिक मतभेद नव्हते, तर यात इगोचा संघर्षसुद्धा खूप मोठा होता.
हो, खूप मोठा.
आणि पुस्तकातून असं जाणवतं की हा केवळ इतरांच्या इगोचा प्रश्न नव्हता, तर लेखकाचा स्वतःचा इगोसुद्धा या संघर्षात तितकाच महत्वाचा होता.
बरोबर. यशामुळे वाढलेला आत्मविश्वास आणि मीच बरोबर आहे ही भावना संघर्षाला कशी खतपाणी घालते याचं हे एक उत्तम उदाहरण आहे.
तर या सगळ्या अनुभवातून, या यशातून आणि या संघर्षातून लेखक नेमकं काय सांगू पाहतोय? Doglapan या संकल्पनेतून मिळणारे मुख्य संदेश काय आहेत?
पहिला आणि सर्वात मोठा संदेश आहे आत्मविश्वासाचा.
हं.
त्यांचं म्हणणं आहे की जगात कोणीही तुमच्यावर विश्वास ठेवू वा न ठेवू,
तुमचा स्वतःवरचा विश्वास ढळता कामा नये.
अगदी. विशेषतः जेव्हा संपूर्ण जग तुमच्या विरोधात उभं ठाकतं, तेव्हा फक्त तुम्हीच स्वतःला वाचवू शकता. हा संदेश त्यांच्या स्वतःच्या अनुभवातून आलेला आहे.
दुसरा मुद्दा नात्यांबद्दलचा आहे, जो खूपच व्यावहारिक वाटतो. यश मिळाल्यावर सगळे मित्र होतात, पण कठीण काळात कोण सोबत राहतं हेच खरं असतं.
हो, हे त्यांनी त्यांच्या व्यावसायिक आयुष्यात अनुभवलं, जिथे एकेकाळचे सहकारी आणि मित्र त्यांच्या विरोधात उभे राहिले असं ते लिहितात.
हं.
तिसरा मुद्दा कठोर परिश्रमाबद्दल आहे, पण त्यात एक नवीन विचार आहे. ते म्हणतात, कठोर परिश्रमाला पर्याय नाही हे खरंय, पण यश म्हणजे फक्त अब्जावधींची कंपनी उभी करणं नाही.
पण
जर त्या यशाच्या शिखरावर पोहोचल्यावर तुमच्याकडे मनशांतीच नसेल,
तर ते यश निरर्थक आहे.
सगळं गमावल्यानंतर मिळाला असावा.
हे खूपच रंजक आहे. म्हणजे हे केवळ व्यावसायिक सल्ले नाहीत, तर आयुष्याच्या अनुभवातून आलेलं शहाणपण आहे. पण याचा अर्थ असा घ्यायचा का की यशस्वी होण्यासाठी तुम्हालाही थोडं डोगला व्हावं लागतं?
नाही, मला वाटतं त्यांचा संदेश नेमका याच्या उलट आहे.
अच्छा.
ते म्हणतायत की जग डोगलेपणाने भरलेलं आहे, म्हणून तुम्ही स्पष्ट आणि प्रामाणिक राहिलं पाहिजे.
ओके.
तुमच्या तोंडावर एक आणि मागे एक असं वागू नका. जे आहे ते थेट बोला.
कदाचित लोकांना ते आवडणार नाही, कदाचित तुम्हाला त्याची किंमत मोजावी लागेल.
पण निदान तुम्ही स्वतःशी तरी प्रामाणिक असाल.
हो, त्यांचं संपूर्ण पुस्तक हा याच विचाराचा एक जाहीरनामा आहे. हे पुस्तक वाचणाऱ्याला विचार करायला लावतं की आपण स्वतःच्या आयुष्यात अशा दुटप्पीपणाचा सामना कसा करतो आणि आपण स्वतः किती प्रामाणिक आहोत.
थोडक्यात सांगायचं तर Doglapan हे पुस्तक एका मध्यमवर्गीय मुलाचा भारतातील सर्वात चर्चित आणि वादग्रस्त उद्योजकांपैकी एक होण्यापर्यंतचा प्रवास मांडतं आणि या प्रवासातून प्रामाणिकपणा, स्पष्ट वक्तेपणा आणि व्यावसायिक जगातल्या दुहेरी धोरणांना सामोरं जाण्याबद्दलचे धडे मिळतात असं लेखक म्हणतो. हा एक असा आरसा आहे जो स्टार्टअप जगाची चकचकीत बाजू नाही, तर त्यामागची कठोर बाजू दाखवतो.
अगदी. Ashneer Grover यांच्या अनुभवातून आपण स्टार्टअप जगतातील यशाची आणि संघर्षाची एक अत्यंत नाट्यमय आणि स्फोटक बाजू पाहिली. त्यांनी त्यांची सत्यकथा निर्भीडपणे मांडण्याचा प्रयत्न केला आहे.
हो.
पण जाता जाता एक विचार मनात येतो. ग्रोवर यांचं पुस्तक हे त्यांचं सत्य आहे, पण अब्जावधी डॉलर्स पणाला लागलेल्या या जगात एकमेव सत्य असं काही असतं का?
हम्म.
की सत्य म्हणजे फक्त ती गोष्ट जी विजेता लिहू शकतो? हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे.